जगातील सर्वात श्रीमंत राशी फेब्रुवारी महिन्याची सुरुवात होताच मित्रांनो, ब्रह्मांडामध्ये भ्रमण करत असताना ग्रहण क्षेत्राच्या स्थितीमध्ये असा काही बदल घडवून येत असतो की घरा नक्षत्राची स्थिती अशी काही शुभ आणि सकारात्मक बनत असते की या स्थितीचा काही राशीच्या जातकांवर अतिशय सकारात्मक प्रभाव दिसत असतो. फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये ग्रह नक्षत्राच्या स्थितीमध्ये असाच काही शुभ आणि सकारात्मक बदल घडून येणार आहे की या कालावधीमध्ये बनत असलेली ग्रहांची स्थिती या भाग्यशाली राशींच्या जीवनासाठी ठरणार आहे. या स्थितीचा अतिशय शुभ परिणाम दिसून येणार असून यांच्या जीवनामध्ये वर्तमान स्थितीमध्ये चालू असणाऱ्या अनेक समस्या आता फेब्रुवारी महिन्यापासून समाप्त होण्यासाठी सुरुवात होणार आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय सुंदर असे परिवर्तन घडवून येण्यास सुरुवात होईल. त्यांच्या जीवनामध्ये चालू असणाऱ्या आर्थिक समस्या पूर्णपणे समाप्त होणार असून यांच्या आर्थिक क्षमतेमध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. त्यामुळे त्यांचे मन समाधानी बनणार आहे. जीवनामध्ये चालू असणारे अनेक समस्या समाप्त होणार आहे. या कालावधीमध्ये अविवाहित राशींच्या म्हणजे अविवाहित जातकांचे विवाह या कालावधीमध्ये येणार आहेत. या महिन्यामध्ये बनत असलेली ग्रह नक्षत्राची स्थिती, ग्रहांची होणारी राशांतरे आणि एकूणच बनत असलेल्या हालचालीचा अतिशय सकारात्मक प्रभाव या खास राशींवर दिसून येईल. त्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या जीवनात जे काही साध्य करायची आपली इच्छा असेल त्या गोष्टी आपल्याला साध्य होणार आहे. त्यामुळे या काळात यशाची शिखर गाठण्यासाठी आपण तयार राहायचे आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये अतिशय महत्त्वपूर्ण ग्रह परिवर्तन करणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ग्रह आपल्या राशी परिवर्तन करणार असून त्यामुळे ग्रहाच्या या स्थितीचा सकारात्मक प्रभाव, या ग्रहांच्या अनुकूल स्थितीचा सकारात्मक अनुभूती आपल्याला या काळात होणार आहे. दुःख आणि दारिद्र्यापासून आपली सुटका होणार असून सुख, समृद्धी, आनंद आणि प्रसन्नतेची प्राप्ती आपल्याला होणार आहे. उद्योग, व्यापार, कला, साहित्य, समाजकारण, राजकारण असे अनेक क्षेत्रांमध्ये या राशींच्या जातकांना शुभ परिणाम दिसून येतील. इथून पुढे आपली अपूर्ण राहिलेली अनेक स्वप्ने पूर्ण होणार असून हा पूर्ण राहिलेली कामे देखील पूर्ण होणार आहेत. आरोग्याच्या दृष्टीने देखील ह्या कालावधी या राशींच्या जातकांसाठी शुभ फलदायी ठरणार आहे. माता लक्ष्मी आणि भगवान शनी देवाची विशेष कृपादृष्टी आपल्या जीवनावर बरसणार असून सूर्याच्या कृपेने यांच्या जीवनामध्ये मानसन्मान आणि पद प्रतिष्ठेमध्ये वाढ होणार आहे. आता इथून पुढे येणारे दिवस तुमच्या प्रगतीचे दिवस असतील.
तुमच्या अनेक समस्या आता समाप्त होणार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहुयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत ते. मेष रास. मेष राशींच्या जातकांसाठी फेब्रुवारीचा महिना प्रगतीचा महिना ठरणार आहे. इथून पुढे प्रगतीच्या दिशेने जीवनाची वाटचाल सुरू होणार असून आर्थिक समस्या समाप्त होणार आहेत. मेष राशींच्या जातकांसाठी या कालावधीमध्ये अतिशय शुभ आणि सकारात्मक योग जमून येणार आहेत. अचानक धनलाभाचे योग सुद्धा आपल्या जीवनात जाऊन येऊ शकतात. आर्थिक क्षमता मजबूत बनणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन प्राप्त होतील. उद्योग व्यापारात भरभराट पाहावयास मिळेल. अविवाहित जातकांची विवाह जमून येतील. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्य देखील उत्तम राहील. अनेक दिवसांच्या अपूर्ण आपल्या इच्छा, आपले स्वप्न या कालावधीमध्ये पूर्ण होणार आहेत. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आनंददायक घडामोडी घडवून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. हा कालावधी आपल्या जीवनातील सर्वात सुंदर आणि आनंददायक असा कालावधी ठरणार आहे. दोन. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांसाठी फेब्रुवारीचा महिना अतिशय सुंदर ठरणार आहे. फेब्रुवारीपासून जीवनाला नवी दिशा प्राप्त होईल. तिच्या आकांक्षाची स्वप्नपूर्ती या कालावधीमध्ये होणार आहे. आरोग्य उत्तम राहील. प्रगतीच्या दिशेने जीवनाची वाटचाल सुरू होईल. अनेक दिवसापासून आपण जे काही कष्ट करत आहात त्या कष्टाला या काळामध्ये यश प्राप्त होणार आहे. या कालावधीमध्ये हितशत्रूंचा त्रास आपल्याला जाणवू शकतो, त्यामुळे हितशत्रूपासून सावध राहणे अत्यंत आवश्यक असून प्रत्येक शनिवारी शनी देवाला मोहरीचे तेल अर्पित करणे आपल्यासाठी शुभ प्रभाव करू शकते. त्यामुळे पारिवारिक समस्या दूर होतील, शत्रूचे भय नष्ट होईल आणि आर्थिक क्षमतेमध्ये देखील वृद्धी होणार आहे. या कालावधीमध्ये अविवाहित जातकांचे विवाह देखील जमून येतील. आता व्यापारानिमित्त लांबचे प्रवास आपल्याला करावे लागू शकतात. नवीन सुरू केलेला व्यवसाय लवकरच भरभराटी येणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ सुखाचा असेल. तीन. सिंह रास. सिंह राशींच्या जातकांसाठी फेब्रुवारीचा महिना अतिशय सुंदर ठरणार आहे. नोकरीच्या दृष्टीने हा कालावधी अनुकूल असून सरकारी कामे जर काही आपले राहिलेले असतील किंवा काही महत्त्वपूर्ण कामे जर आपल्याला या कालावधीमध्ये करून घ्यायचे असतील तरी हा काळ आपल्यासाठी अनुकूल ठरणार आहे. हितशत्रूपासून सावध राहावे लागेल. शनी देवाची उपासना आपल्यासाठी लाभकारी ठरणार आहे.
आडलेली सर्व कामे या कालावधीमध्ये पूर्ण होतील. माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या पाठीशी राहणार आहे. चार. कन्या रास. कन्या राशींच्या जातकांसाठी फेब्रुवारीचा महिना आनंददायक ठरणार असून आपल्या जीवनामध्ये जे काही कष्ट सध्या चालू आहेत, दुःख चालू आहेत ते समाप्त होणार आहेत. दुःखातले पासून आपली सुटका होणार आहे. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्य देखील उत्तम राहील. अनेक दिवसांच्या अपूर्ण आपल्या इच्छा, आपले स्वप्न या कालावधीमध्ये पूर्ण होणार आहेत. भाग्याची साथ असेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल, शनी देवाची कृपा असल्यामुळे भय, भीती आणि चिंतेचे वातावरण दूर होणार असून घर परिवारामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदामध्ये वाढ होणार आहे. मानसन्मान, पद प्रतिष्ठेचे योग आपल्या जीवनामध्ये जमून येतील. इथून पुढे येणारा कालावधी सर्वच दृष्टीने आपल्यासाठी लाभकारी आणि सुखाचा ठरणार आहे. पाच. तूळ रास. तूळ राशींच्या जातकांसाठी येणारा कालावधी प्रचंड प्रगतीचा कालावधी असेल. विशेष करून आर्थिक दृष्ट्या आपण समाधानी असणारा आहात. फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये आनंदही घडामोडी घडवून येतील. आपल्या प्रिय व्यक्तीची भेट होईल किंवा प्रिय व्यक्तीचा सहवास आपल्याला या कालावधीमध्ये लाभू शकतो. अनेक दिवसांचे अपूर्ण स्वप्न आता साकार होणार आहेत. स्वप्नपूर्तीचा हा काळ ठरणार आहे, ते ध्येय प्राप्तीचा हा काळ ठरणार आहे. त्यामुळे या कालावधीचा चांगला उपयोग करून घेणे आवश्यक असून आर्थिक देवाणघेवाण मात्र आपल्याला जपून करावी लागेल. कुणावरही विश्वास ठेवून पैसा उधारीने कुणाला देऊ नका, उसना पैसा कोणाला देऊ नका आणि आपल्याला पश्चाताप करावा लागू शकतो. सहा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस सहा महिना आनंदाचा असेल. भाग्य आपल्याला साथ देणार आहे. उद्योग व्यापारातून आर्थिक उन्नती साधना आहात. मन समाधानी असतील. व्यापारातून आर्थिक आवक समाधानकारक असेल. नवीन सुरू केलेली व्यवसाय प्रगतीपथावर येतील. मानसिक ठराव जाणू शकतो. आपल्या कष्टाद्वारे प्रत्येक क्षेत्रामध्ये भरघोस हे संपादन कराल. त्यामुळे तणाव देखील दूर होणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनी या कालावधीमध्ये शनी देवाची उपासना करणे शुभ फलदायी ठरू शकते. माता लक्ष्मीची पूजा आरती केल्याने आर्थिक उन्नती देखील आपल्याला या कालावधीमध्ये मिळू शकते. अचानक धनलाभाचे योग आपल्याला या कालावधीमध्ये येणार आहेत किंवा धनप्राप्तीचे मार्ग उपलब्ध होणार आहेत. आपले स्वतःचे कष्ट फळाला येतील. या कालावधीमध्ये कुणालाही बोलताना शब्द वापरून बोला. कोणाचे मन किंवा भावना दुखावतील असे शब्द प्रयोग करणे टाळावे लागेल.